हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. इथे गाडीमध्ये बसूनच व्हिडिओ करते आहे कारण बाहेर खूप गाड्यांचे ट्रॅफिकचे आवाज येत आहेत. आज आम्ही वाशिम इथल्या बालाजी मंदिराला भेट देणार आहोत, बालाजीचं दर्शन घेणार आहोत. वाशिम इथलं बालाजी मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण बा मेहकरच्या बालाजीचं दर्शन घेतलं, तर वाशिमचा बालाजी हा जहागीरदार म्हणून ओळखण्यात येतो. जसा तिरुपतीचा बालाजी हा सावकार, अशा ज्या श्रेणी आहेत त्याच्यामध्ये वाशिमचा बालाजी हा जहागीरदार आहे, मेहकरचा बालाजी हा जमीनदार आहे <laughs> आणि कुठला बरं तो?
देऊळगाव राजा.
देऊळगाव राजाचा बालाजी हा दुकानदार आहे.
दुकान
तर अशा ज्या श्रेणी आहेत, गंमत वेगळी, पण आज आम्ही वाशिमच्या बालाजीचं दर्शन घेतो आहोत. तर वाशिमचा जो बालाजी आहे ना, हा मध्ययुगीन असं हे मानण्यात येतं. मध्ययुगीन ह्या मूर्ती आहेत. साधारण बाराव्या शतकाच्या आसपास ह्या मूर्ती कोरल्या गेल्या असं मानलं जातं. पण तरीही सतराशे सत्याऐंशी सत सतराशे सत्याहत्तर साली, जसं हे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये होतं तसं सतराशे सत्याहत्तरमध्ये ह्या बालाजीच्या मूर्ती ह्या सापडल्या, म्हणजे विष्णूच्या मूर्ती ह्या सापडल्या. आणि हा जो भाग आहे ना, म्हणजे वाशिमला वत्सगुल्म असं म्हटलं जायचं. तर हा जो भाग आहे ह्याच्यावरती तीन ह्यांचं सरकार होते किंवा तीन ह्यांचं राज्य होतं. त्यात एक नवाब, मधलं म्हणजे पूर्वेकडे नवाब त्याच भागामध्ये, पश् मध्य ह्याच्यामध्ये पेशवे आणि पश्चिमेकडे
भोसले.
भोसले, चिमण चिमणाजी चिमणराजे भोसले यांचं हे होतं, राज्य होतं. आणि ह्या पश्चिम भागामध्ये या मूर्ती सापडल्या. आणि जेव्हा ह्या म्हणजे एक राजपूत स्त्री ही मयत झाल्यावरती त्या खोदकामामध्ये ह्या मूर्ती सापडल्या असं मानलं जातं. आणि ह्या मूर्ती जेव्हा सापडल्या तेव्हा तिथले नवाब आणि तिथले देशमुख सरदार यांनी या मूर्ती वाजत गाजत इथल्या मारुती मंदिराच्या समोर आणून आणि ठेवल्या आणि त्याचं एक छोटंसं देऊळ बांधलं. आणि इथले जे सरदार होते,
नाव मात
नागपूरच्या भोसलेंच्या रा ह्याच्यामध्ये असणारे, राज्यामध्ये असणारे सरदार भवानीपंत काळू हे बंगालच्या प्रांतावरती स्वारी करण्यासाठी निघाले होते, तिथला महसूल गोळा करण्यासाठी. आणि ती स्वारी करायच्या वेळेला त्यांना ही वार्त्या वार्ता कळली की अशा अशा मूर्ती सापडलेल्या आहेत देवाच्या. तेव्हा त्यांनी असं हे केलं, नवस केला की ही जर माझी स्वारी बंगालची मोहीम जर फत्ते झाली तर मी इथे देवाचं मोठं मंदिर बांधेल. तर त्याप्रमाणे त्यांची बंगालची स्वारी जी होती किंवा ती जी मोहीम होती ती फत्ते झाली. आणि मग त्यांनी राजांच्या कानावरती ही बातमी टाकली, भोसल्यांच्या कानावरती ही बातमी टाकली की असं असं मी नवस केला होता तेव्हा. आणि मग हे देवाचं मंदिर जे आहे हे अतिशय भव्यपणे बांधण्यात आलं. साधारण त्या काळी दहा लाख रुपये ह्या मंदिराचा खर्च झाला. आणि देवाचा म्हणजे मंदिराच्या शेजारी तलाव, पुष्करिणी असं दगडी तलाव असं बांधण्यात आलेलं आहे. तर खूप छान आहे हे मंदिर, खूप प्रसन्न आहे. आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, पण त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगण्याचा हा प्रयत्न होता, इतिहास सांगण्याचा प्रयत्न होता. हे जे सगळे इतिहासाचे जे हे असतात, वेगवेगळे मंदिरं असतात, वेगवेगळ्या लेण्या असतात, तर हे जे इतिहासाचा जो पान असतं ना, जे उलटलं गेलेलं असतं, ते पुन्हा एकदा जिवंत व्हावं, त्याबद्दलची आपल्याला माहिती मिळावी हा उद्देश असतो. म्हणून हे व्हिडिओ करत असते, हे सांगण्याचा उद्देश असतो. तिथले जे लोक असतात तिथल्या लोकांच्याकडून आपल्याला अधिकृतरित्या ही माहिती मिळेलच, पण ही वाचीव माहिती जी असते ती सांगण्याचा उद्देश असतो. चला तर मग जाऊयात आता बालाजीला. चला. जेव्हा वाशिमचं बालाजीचं मंदिर बांधलं तेव्हा हा देव तलाव सुद्धा बांधण्यात आला. तर हे पहा, हा तलाव आहे. हं, देव तलाव. इथून देवाला दर्शनाला, देवाच्या दर्शनाला जाताना शुचिर्भूत होऊन स्नान करून जाण्याची प्रथा होती. कणीस लागेल मध्ये.
हम्म.
किती छान आहे
केवड्याचं झाड.
आमच्या इथे केवड्याच्या कणसाची भाजी करायची.
केवढा. हो का?
हो.
हा, सुंदर भाजी व्हायची बेसन लावून.
हो ना,
हा.
छान.
चला चला चला.
हो हो. नमस्कार मंडळी, आज आपण आहोत वाशिम इथल्या बालाजी मंदिराच्या इथे. ही क्षेत्रपालाची मूर्ती आहे, शेजारी दगडीची दिसते आहे. आणि बघा, सुंदर भव्य असं दगडी हे आहे, व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा गोविंदा.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. ते छान भव्य आहे पहा. आणि इथे शेजारी सनई वाजंत्री याच्यासाठी ही बसण्याची अशी जागा आहे, त्यांना बसण्यासाठी कोनाडे आहेत, दिवे वगैरे ठेवायला. छान दगडी आहे पूर्ण, गढीसारखं सगळं बांधकाम आहे. पहा, पूर्ण असं बांधलेलं असं हे आहे, कंपाऊंड सारखं म्हणता येईल ना असं, ज्याला वरती सज्ज आहे, टेरेस आहे पूर्ण सगळीकडे. आणि इथून त्याला जायला असे जिना असेल पूर्वीचा, हे इकडे जिना आहे, इकडूनही असेल तिकडूनही असेल, दोन्ही बाजूने. आणि वरती वरपर्यंत जाता येतं, वरच्या मजल्यापर्यंत. सगळं दगडी आहे, छान.
जवळपास अडीचशे अडीचशे वर्षांच्या आसपास झालेले आहेत, अडीचशे तीनशेच्या आसपास काहीतरी तसं. आणि मोठा परिसर आहे मंदिराचा सगळा.
अश्विन महिन्यामध्ये ज्यावेळेस भगवान बालासाहेबांचा ब्रह्मोत्सव होतो त्यावेळेस अश्विनामध्ये अष्टमीच्या दिवशी जवळच असलेल्या चामुंडा देवीला संस्थांच्या वतीने साडीपोळीच्या पूजा घेऊन करण्यात येते.
हम्म.
नवमीच्या दिवशी हा जो रथ समोर आहे त्याच्यामध्ये आधीची उत्सवमूर्ती जी दर्शवण्यात आली आहे ती अधिष्ठित करून संस्थान परिसरामध्ये परिक्रमा करण्यात येते.
हम्म. हा. हम्म. हम्म.
तसेच ती उत्सवमूर्ती दसऱ्याच्या दिवशी पालखीमध्ये बसून दक्षिण दिशेला संस्थांच्या म्हणजे चामुंडा देवीच्या देवळाच्या पुढे आठ किलोमीटर नेऊन तिथे विधिवत पूजा संपन्न होते आणि परत नऊ साडेनऊच्या सुमारास पालखी देवळामध्ये होते.
हा. हा. देवळात. हा, म्हणजे तिरुपतीच्या बालाजीचं जसं महालक्ष्मीला येतं कोल्हापूरला साडीचोळीचं आहे, तसंच इथल्या बालाजीचं पण चामुंडेला जातं.
साडीच बहीण भाऊ या नात्याने जाते.
बहीण भावाचं नातं आहे ते म्हणून जातं. हा मंदिराचा कळस आहे आणि मंगल ध्वज आहे, भगवा ध्वज आहे. आणि जेव्हा भवानी पंतांना हे मिळालं, म्हणजे मोहीम त्यांची बंगालची जी स्वारी होती ती मोहीम फत्ते झाली, यशस्वी झाली, तेव्हा त्या आठवणीनिमित्त झरोका केलेला आहे. तर साधारण जूनपासून तर डिसेंबरपर्यंत देवाच्या चेहऱ्यावरती सूर्यकिरणं पडतात, तर त्याच्यासाठी खास ती सोय केलेली आहे. असं हे सगळं बांधकाम आहे. छान दगडी बांधकाम आहे आणि मस्त आहे. छान वाटलं आज. व्यंकटरमणा गोविंदा.
ही बालाजी मंदिरातली माहिती आहे.
सतराशे सत्याहत्तर, पंधरा ऑगस्ट सतराशे सत्याहत्तर इथे सापडल्या ह्या मूर्त्या.
बोलता माहिती उल्लेख तरी केला.
हे आहे वाशिमचं श्री बालाजी संस्थान आणि बालाजी संस्थानच्या मध्येच श्री नृसिंह मंदिर आहे. हे नेहमी बंद असतं मंदिर, हे ठराविक वेळेलाच उघडण्यात येतं. नृसिंहाचे सगळे कुळधर्म कुळाचार हे खूप कडक असतात, त्यामुळे नृसिंह मंदिर हे सदा सर्व काळ उघडं नसतं आणि नृसिंह यांचं कुलदैवत देखील आहे. त्यामुळे लक्ष्मी नृसिंह प्रसन्न.
सुंदर असं हे आहे गाभारा, विटकाम असं सगळे कोनाडे आणि ही देवाच्या या मूर्ती आहेत. ही समोर जी आहे ना ही नुसती नरसिंहाची मूर्ती आहे, त्याच्या मागे लक्ष्मी नरसिंह आहे आणि शेजारी प्रल्हाद आहे. हे ही मूर्ती फारशी पाहायला मिळत नाही आपल्याला, प्रल्हादाची मूर्ती. तर हे बघ, घंटा पण छान मोठी आहे, शंख मोठा आहे आणि ह्या पंचधातूच्या ह्या मूर्ती आहेत. हो ना, छान आहे. देवाची कृपा आपल्या सगळ्यांवर अशीच कायम राहो.
थांब थांब.
हे जय विजय आहे, पण किती छान आहे, मस्त कोरीव आहे. आणि हे पण खूप छान आहे, पायरी पण खूप सुंदर आहे दगडातली. आणि इथून ही पायरी आणि समोर व्यंकटरमणा गोविंदा.
दिसतोय.
बालाजी म्हटलं की गरुड हा आलाच. हं? आणि हा आहे गरुड ध्वज समोर. तर हा उत्सवाच्या काळामध्ये इथे चांदीचा हे लावतात, खांब लावतात. एरवी हा तांब्याचा आहे आणि मागे नगारखाना आहे पहा वरती सगळा. आणि तिथे याचा ध्वज असतो आणि इथे खाली बसण्याची सोय आहे, हे कोनाळे आहेत समोर. आणि समोरचं हे किती छान आहे, वरपर्यंत जाता येतं, अशा पायऱ्या आहेत सगळ्या बाजूंनी, दोन्ही बाजूंनी अशा पायऱ्या आहेत. तो नगारखाना आहे. उत्सवाच्या काळामध्ये देवाला वाजंत्री नगारा वगैरे वाजवला जायचा ना, त्याच्यासाठी. आणि किती छान तळं केलंय हे, आत्ताच असेल रिसेंट. किती मस्त दिसत आहेत कमळं, छान मस्त.
आणि तुळशी.
हम्म, तुळशी, तुळशी वृंदावन. आता दाखवलं होतं आम्हाला गरम पाणी.
हे इकडे आहे ना, तेच दाखव.
हां,
एक थंड पाण्याचा आणि एक ऊन पाण्याचा.
हे
एक गरम पाण्याचं, असे दोन कुंड आहेत
असे दोन कुंड आहेत, एक इकडच्या बाजूला आणि एक तिकडच्या बाजूला.
अभिषेकासाठी. हे ना पूर्वीच्या.
हा, पूर्वी ते इथून जायचं आणि इकडनं यायचं, असे दोन दरवाजे होते त्यावेळी.
हां
हां, या इथे इथे दरवाजा होता.
पासेस अलॉट करायचे. हां, आहे तो फक्त बोर्ड लावल्याने ते लुप्त झाला.
हो, बोर्ड लावलाय आता.
बरोबर.
मोठा परिसर आहे ते.
हम्म, छान आहे.
छान.
दगडी आहे पूर्ण.
हं.
तुमचं नाव?
मी सुप्रिया संतोष देव.
ताईंचं नाव आहे सुप्रिया संतोष देव. ताईंना मी येताना बघितलं. देवाचा नैवेद्य किती वाजता असतो ताई? बारा, अकरा.
अकरा वाजता नैवेद्य आणतो, बारा वाजता आरती होते देवाची.
हा, आणि रोज हेच हे असतं ना, हां, पुरणाची पोळी, हां, आणि कोशिंबीर, वरण भात, भजी असा एकदम सात्विक असं हे आहे.
हो, पुरणाची पोळीचा नैवेद्य असतो देवाला. हं.
आम्हाला आज हा लाभ मिळालेला आहे. धन्यवाद ताई. हां. नमस्कार मंडळी, आज आम्ही बालाजी मंदिर वाशिम इथे आहोत. माझ्याबरोबर आहेत ॲडव्होकेट भवानी पंत काळू, हे या मंदिराचे विश्वस्त आहेत. आणि आज वरुण राजाची कृपा आहे, मस्तपैकी पाऊस असा धो धो चाललेला आहे, देव कृपा करतो आहे. मंदिराला भेट देताना, देवाचं दर्शन घेताना ही वरुण राजाची कृपा आहे. आज मंदिराबद्दलची माहिती आज आपल्याला हे सांगणार आहे.
नमस्कार.
नमस्ते.
सदर मंदिरात अधिष्ठित मूर्ती ही जवळच असलेल्या चंद्रेश्वराच्या देवळाजवळ एका रजपूत स्त्रीचा दफनविधी सुरू असताना मिळाली होती. पंधरा ऑगस्ट सतराशे अठ्ठ्याहत्तर रोजी ही मूर्ती मिळाली, श्रावण शुद्ध त्रयोदशीला शके सतराशे.
हं, हं, हं,
आणि या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सरदार भवानीपंत काळू यांनी मोठ्या समारंभपूर्वक श्रावण वद्य दशमीला बावीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तरला केली.
हं, हं.
आणि सदर मंदिर बांधकामाचा त्यावेळेसचा खर्च दहा लक्ष आला आहे, तो भवानी पंतांनी स्वखर्चातून केला.
अच्छा. हो,
सदर मूर्ती ही सहाव्या शतकातली असून तसा उल्लेख आहे.
हं,
आणि इतरही मूर्त्या ज्या अधिष्ठित आहे त्या या बालासाहेबांच्या प्राणप्रतिष्ठेच्या मूर्तीच्या वेळेसच बनवण्यात आलेल्या आहेत.
हं. अच्छा.
सदर मूर्तीच्या जर आपण वैशिष्ट्य पाहिलं तर ही गंडकी शिळेपासून बनवलेली आहे आणि त्याचे कोरीव काम इतके रेखीव आखीव आहे की आपण जर प्रत्यक्ष त्याचा पाहिलं तर त्यामध्ये आपण समाधान प्राप्त करू शकतो.
हां. हं. प्राप्त होतो.
एवढे छोटे छोटे मूर्त्या त्याच्या प्रसन्न वदन आहे आणि जनार्दन स्वरूप ही मूर्ती आहे.
प्रसन्न असं आहे. हं. हां.
देवालय हे पूर्वाभिमुख असून उत्तर दिशेला पण एक द्वार आहे आणि हा पाच एकरामध्ये विस्तारित परिसर आहे.
हां. हं. बरं.
देवळाच्या बाजूलाच एक पुष्करणी म्हणून देवतलाव आहे, तो देखील या देवस्थानासोबत बांधण्यात आलेला आहे.
हां. अच्छा.
आपण मंदिरात शिरलो असताना त्याच्यामध्ये नवीनच काचेचं काम केलेलं आहे.
हां.
सध्या मंदिराची रंगरंगोटी चालू आहे आणि आपण जर आश्विनामध्ये मोठा उत्सव असतो त्यावेळेस आला तर आपल्याला प्रत्यक्ष इथे होणारे उत्सवामध्ये सहभागी होऊन भगवंत कृपा प्राप्त करून घेता येईल.
हो. किती छान.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि अ, अ, ह्याचं पण आपल्याला म्हणजे जेव्हा उत्सव असतो तेव्हा हे हे करतात.
हो, हे तर तुम्ही त्याच्यात टाकू शकता.
हां. हो, हो.
हे नरसिंह मूर्ती आहे.
अच्छा.
नरसिंहाचं एकच दिवस उघडण्यात येते.
हे जे आहे ना, हे ब्रह्मस्थान आहे, म्हणजे हा सेंटर पॉइंट आहे ह्या पूर्ण मंदिराचा.
असं छान मस्त प्रसन्न असं दर्शन झालंय देवाचं.
दैनंदिन अभिषेकाची उत्सव मूर्ती आहे.
अच्छा.
मुख्य मूर्तीला दही दुधाचा अभिषेक केला जातात, ती क्षीण पावण्याचे निर्देश आहे, त्यामुळे याची व्यवस्था केलेली आहे.
हां. की
अश्विन महिन्यामध्ये इथे मोठा उत्सव होतो, त्यावेळेस ही रथामध्ये आणि दसऱ्याच्या दिवशी नगर परिक्रमेकरता पालखीमध्ये बसून मिरवणूक काढली.
अच्छा. अच्छा, पालखीमध्ये याची मिरवणूक काढली जाते. बरोबर आहे, ते दह्या दुधाच्या अभिषेकाने मूर्ती हे होऊ शकते म्हणून ही उत्सव मूर्ती आहे. धन्यवाद.
आरती चालू आहे.
व्यंकटरमणा गोविंदा. देवा तुझी कृपा दृष्टी अशीच अखंड कायम आमच्यावर असू देत. नवसाला पावणारा बालाजी अशी ह्या बालाजीची ख्याती आहे. स्वतः भवानी पंत काळू यांना बालाजी पावलेला होता आणि आपल्याला सगळ्यांना देवाची कृपा, सगळ्यांवर देवाची कृपा अशीच कायम राहो, कारण देवाच्या कृपेमुळेच हे सगळं काही होतं आहे. खूप छान आहे हे वाशिमचं बालाजीचं मंदिर. मूर्ती अतिशय प्रसन्न आहे.